शासनाने अवैध अतिक्रमण हटवत आम्हाला बेघर केले, तरी शासनाने आम्हाला हक्काची जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी अहमदनगरमधील पारधी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत मागणी केली आहे. शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज आणि मागास समाजांची पालं, पत्र्याचे शेड आणि पक्की घरं, जमीन उद्ध्वस्त करण्यात आली. हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचं कर्तव्य आहे, तसेच बेघर, भूमिहीन आदिवासी आणि मागासवर्गीय समाजाला राहण्याकरिता हक्काची जागा देणं हे देखील शासनाचं कर्तव्य आहे. सामाजिक न्यायाच्या तत्वाने त्यांना राहण्याकरिता पर्यायी व्यवस्था करून त्यांचं स्थलांतर करून अतिक्रमण हटवणं गरजेचं होतं. अतिक्रमण हटवण्यावेळी शाहू शिक्षण संस्था पंढरपूर आणि गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो. ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखवणारी आहे. त्यामुळे जोपर्यंत शासन हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहील असं पारधी समाजाच्या वतीनं सांगण्यात आलं. तर याबाबत लहान मुलं, मुली, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा देखील यात समावेश असून प्रशासनाने लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी अशी मागणी पारधी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेल्या उपोषणादरम्यान निवेदनातून केली आहे.
चव्हाण आहे आणि आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणामध्ये कलेक्टर साहेबाच्या ऑफिस पुढे बसलेलो आहे. उपोषणासाठी आमरण उपोषण आम्ही केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला तिथून आम्हाला नोटीस न देता आम्हाला तिथून आमचे घरं पाडण्यात आले. आम्हाला त्यांनी नोटीस तर नाहीच दिलं, पण कलेक्टर साहेबांनी स्वतः स्वतः ते करायला लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एकच मागणी केली की साहेब साहेब आमचं पंचनामाचे आम्हाला कागदपत्र द्या, आम्हाला त्या ठिकाणाचे कागदपत्र द्या. आमची कोणतीच दखल घेतली नाही. मग आम्ही दोन दिवस झाले आमचे सगळं कुटुंब मिळून आम्ही सगळं पारधी समाज जवळजवळ पन्नास ते साठ लोक इथं थंडीमध्ये आमच्या लेकरं बाळासहित घेऊन आम्ही इथं आमरण उपोषण करीत आहोत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला राहायला घर द्यावे, त्यांनी आम्हाला तिथं घरकुल मंजूर करून द्यावे. आमचे तिथं खूप नुकसान झालं. आम्ही जे कष्टाने बांधलेले घरकुल होते ते पाडण्यात आले, स- सर्व काही करण्यात आले आणि वरून त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबाकडे भेटायला पण गेलो. आम्हाला साहेबांनी डायरेक्ट म्हणले की दे ढोबे साहेबाला ते आम्ही ती जागा देऊन टाकली. मग हे ढोबे सरकारी जागेमध्ये ढोबे साहेबाचं काय काम आहे? आम्हाला हेच हेच प्रश्न विचारायचा.
तुम्ही गरिबांसाठी
गरिबांसाठी नव्हे, ढोबे साहेबांसाठी ते डायरेक्ट म्हणले. मग आम्हाला आंबेडकर साहेबांनी दिलेलं अधिकाराचा काय उपयोग? आम्हाला एवढा आमच्या जातीला आंबेडकर साहेबांनी आम्हाला एवढा मोठा अधिकार दिला की की एवढ्या लोकांना अधिकार दिला, आमचे एवढे लोक लहान लहान लेकरं सहित या जागेमध्ये बसलेले, तरी कलेक्टर साहेबांना आमची माया दया येत नाही. आणि ते आम्हाला वरून म्हणले की तुमचा टाइम इथे वेस्ट होऊ राहिला. म्हणजे आम्ही गरीब जनता, आम्ही जायचं कुठं? आमचा टाइम वेस्ट होऊ राहिला काय? आम्ही इथं मरूच पर्यंत जोवर आमच्या इच्छा पूर्ण होत नाही तोवर आम्ही उठणार नाही या जागेतून. आम्ही हलणार सुद्धा नाही या जागेतून. आम्ही मेलो तरी आम्ही हलणार नाही. आमची एकच इच्छा आहे, आमची एकच इच्छा आहे की आमची आम्हाला आम्हाला ती जागा द्यावे आणि त्या जागेमध्ये आमचे घरकुल मंजूर करून द्यावे, आमची एवढीच इच्छा आहे.
आज दहा तारखे गेल्या दहा तारखेला त्यांच्यावर जर जे अत्याचार झालेला आहे, या सरकारांनी केलेला जे अत्याचार आहे फार मूर्खपणाचा आहे आणि त्या आमच्या पारधी समाजावरच झालेला आहे. कारण की आमचा दलित समाज एवढा असल्या पिढीमध्ये आहे की जेणेकरून आज त्यांनी पन्नास वर्षे घातलीत, त्यांच्या पिढ्यानपिढ्या सगळ्या गेल्यात, पण त्यांना जागा, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे तसलं काहीही दिलेलं नाही. पण ह्यामध्ये त्या सरकारांनी एवढं घोटाळा केला की जेणेकरून यांना आज त्या जागेवर कोण ढवळे, काय नाव आहे त्यांचं, लक्ष्मण ढोबळे यांनी जे अत्याचार केला ह्या पारध्यांवर, त्यांचं नाव मला पाठ आणि अर्चना पागारे मॅडम अन्न पुरवठा ह्या मॅडमनी आणि ढोबळे सरांनी जे चुकीचे कामं केलेले आहेत, त्यांच्या घरादारामधनं त्यांना बाहेर बेदखल बाहेर रस्त्यावर सोडून दिलं. का दिलं की आज हा पारधी आम आम्ही यांच्याकडे लक्ष येत नाही दिलं म्हणून का? कारण की आमचा आमचं जर लक्ष यांच्याकडे राहिलं असतं की आमच्या ह्या पारध्यांना आम्ही रोडवर येऊ दिलं नसतं. आज आमचा पारधी समाज पार रस्त्यावर उतरून आलेला आहे की ज्यांनी करून त्यांना खाण्यापिण्याचं आणि राहण्याची सोय नाही. आज उपोषण, आमरण उपोषण आमच्या या दलित पॅन्थर संघटनेने त्यांना एवढी सहायता केली की की ह्यांना जागा वगैरे राहण्यासाठी कुठेतरी ह्या कुटुंबाला जागा वगैरे मिळावा ह्यासाठी आम्ही संघटनेने ह्यांना सहकार्य केलेलं आहे. तर माननीय इथले कलेक्टर साहेब, महानगरपालिका महा अहमदनगरचे साहेबांनी एवढे विनंती आमची स्वीकारावी की त्या आमच्या या पालकांना, बहीण भावंडांना, सगळ्यांना आमच्या गरिबांना जागा द्यावी कुठेतरी. जरी ते सरकारी गायरान असेल तर तिथेही जागा जरी दिली तरी चालेल आम्हाला. फक्त आमच्या या गरिबांना फक्त जागा अशी द्या की जेणेकरून त्यांना करून खाण्यासारखं राहावं.
आम्ही राहणार कॅन्टीन चौक, C D Deshmukh law college शेजारी, प्लॉट नंबर एकशे सव्वीस ब मध्ये राहत असताना दोन दोन पिढीपासून राहत असलेल्या आदिवासी पारधी समाज अर्चना सुरेंद्र पारधे यांनी व शासनाचा फायदा घेत, गैरफायदा घेत, आपल्या अतिक्रमणाचा वळण दाखवून हे दोन आधी दोन गट दोन पूर्वीपासून राहत असलेले आदिवासी पारधी समाजाला आज रस्त्यावर आणून घरचे बेघर केलेले आहे. आम्ही अद- सोळा दहा दो चोवीस दोन हजार चोवीस पासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. पहिल्या दिवशी आमची कलेक्टर उप कलेक्टर अधिकारी साहेबांना मुलाखत झाली. कलेक्टर साहेब म्हणतात का तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, तुम्ही गैर तुमचा स- वेळ वाया जाऊ राहिला इथं बसून, तुम्ही प्लीज कुठेतरी तुमचे पूर्णचं धोरण बघून घ्या, आम्ही इथं तुम्हाला न्याय देणार नाही म्हणून असं सांगून आमच्या आम्हाला न्याय इथं भेटत नाही म्हणून आम्ही इथून धोरण आमचं मुंबईमध्ये आझाद मैदानाला इथून पुढे उपोषण करत आहेत. आझाद मैदानचं उपोषण आमचं तेवीस तारखेला आहे. तेवीस तारखेला आम्ही सर्व आदिवासी पारधी समाज आझाद आझाद मैदानाला तेवीस तारखेला उपोषणाला बसत आहे. म्हणून आम्हाला योग्य न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून पण हलणार नाही आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.